महाराष्ट्राच्या राजकारणात रोज पक्ष बदलताना दिसत आहेत. हा नेता या पक्षात जाणार, तो नेता त्या पक्षात जाणार. उद्धव ठाकरे यांना एकटं पाडण्याची संपूर्ण खेळी आणि ताकद भारतीय जनता पक्षाने लावली. मात्र shindegat आणि भारतीय जनता पक्षाची अजूनही सत्तेची हाव भागली नसावी अशीच सध्या चर्चा दिसू लागलेली आहे. उद्धव ठाकरे यांचे असलेले खासदार आणि आमदार यांच्यावरतीही डोळा भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटाने टाकलेला आहे. उद्धव ठाकरेंसाठी या ठिकाणी omraje Nimbalkar हे निष्ठावंत म्हणून काम करत आहेत. कैलास पाटील यांनी तर अर्ध्या रस्त्यातून ठाकरेंसाठी परत आल्याचा इतिहास आहे. यातच ठाकरे यांचे आता शिलेदार शिंदे गटात जाणार अशी चर्चा आणि वावगे उचलत असतानाच omraje Nimbalkar यांनी मात्र चांगलंच फटकारलं आहे. जिल्हा या नियोजन समितीच्या बैठकीनिमित्त मंत्री या ठिकाणी प्रताप सरनाईक यांनी युतीचेच आमदार आणि खासदार असल्याचं बोललं, मात्र त्यानंतर ओमराजे निंबाळकरांनी चांगला समाचार घेतलाय.
गरज आहे मला सांगा की मी कायमस्वरूपी सांगितलं की ह्या ओमराजेला एकदा आमदार आणि दोनदा खासदार हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब ह्यांच्यामुळं मी झालेलो आहे. स्थितीमध्ये संकटाच्या संघर्षाच्या काळात त्यांना सोडायचं काही कारण नाही. आणि आताचं जे राजकारण चाललंय ते कसं आहे, जिकडं खोबरं तिकडं चांगलं आहे, जनतेच्या विकासाचं द्यायचं मला वाटते त्या. आणि मला वाटतं आता परीक्षा कितीदा द्यायच्या, ह्या गोष्टीसाठी परीक्षा द्यायची कितीदा द्यायची
माझी निष्ठा ठाकरेंसोबत आणि मातोश्रीसोबत कायम राहील, त्याचबरोबर ती या ठिकाणी माझा संघर्षही हा पुढे चालूच राहील. कैलास पाटील असतील किंवा मी असेल, मरेपर्यंत आणि शेवटपर्यंत उद्धव ठाकरे यांच्यासोबतच राहणार असल्याचं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे ते पक्ष बदलणार असल्याची चर्चाची हवाच मात्र त्यांनी स्वतःच या ठिकाणी काढून घेतलेली आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं कमेंट करा.
स्थितीमध्ये संकटाच्या संघर्षाच्या काळात त्यांना सोडायचं काही कारण.
त्यांच्या या मतावर आणि निर्णयावर आपल्याला काय वाटतं कमेंट करावं. चॅनलला सबस्क्राईब करा.